Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
sangamner akole तालुक्याच्या पठार भागातील गावांमध्ये बुरट्या चोरट्यांनी आधीच थैमान घातलं असून त्यात रात्री दहा ते अकरा वाजतापासून ते रात्री उशिरापर्यंत रात्रीच्या काळोखात आकाशात भरभर उडणारे तर चमचमणारे चार ते पाच ड्रोन गावागावातील नागरिकांना घिरट्या घालताना दिसून येत असल्याने पठार भागात चोर रेकी करत चोरी तर करत नाही ना, हे ड्रोन रात्रीचे का व कशासाठी फिरतात, हे कुठल्या ठिकाणावरून उडवले जातात, त्यांचे नियंत्रण कुठून केलं जातंय, अशा अनेक अफवांचा कहर माजला गेलाय. तर पठार भागातील गावागावातील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झालंय. पठार भागात मंगळवारी रात्री ते बुधवारी पहाटेपर्यंत चार ते पाच ड्रोन भरभर आवाज करत तर रात्रीच्या काळोखात अवकाशात चमकत होते. हे ड्रोन गावाला घिरट्या घालत असल्याने काही तरुण व नागरिकांच्या लक्षात आल्याने काही तरुणांनी त्यांचा पाठलाग करत सत्य काय शोधण्याचा देखील प्रयत्न केलाय, परंतु पदरी अपयश आलाय. गावागावात तरुणांनी पहारा देत गावा गावागावातील व्हॉट्सॲप ग्रुपवर नागरिकांना सतर्क राहण्याचे देखील संदेश व्हॉट्सॲपवर फिरवले गेलेत. sangamner akole पठार भागातील कर्जुले पठार, सारोळे पठार, गुंजाळवाडी फाटा, घोड्याची वाडी, माळेगाव पठार, बेलापूर, चाचकवाडी, चैतन्यपूर, वनकुटे, भोजदरी, कोठे बुद्रुक, बोरबन, तांगडी, घारगाव, कुरकुटवाडी, बोटा, अकलापूर, माळवाडी, केळवाडी, नांदूर खंदरमाळ, आंबी दुमाला, म्हसवंडी, आंबी खालसा या गावच्या परिसरांमध्ये ड्रोन घिरट्या घालताना नागरिकांनी पाहिलंय. यामुळे नागरिकांमध्ये अफवांचा कहर निर्माण झालाय. दहशतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने काही गावातील तरुण नागरिकांनी गावात रात्रभर पहारा दिलाय. वरुडी फाटा या ठिकाणी एका घरासमोर मोटरसायकल चोरताना चोर लक्षात आले. तरुणांच्या सतर्कतेने वरुडी फाट्यावरून चोरांनी पळ काढलाय. ड्रोनच्या माध्यमातून चोर रेकी करत असल्याचा संशय नागरिकांत निर्माण झाला असून पोलीस स्टेशन, तहसीलदार स्तरावर याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नसल्याने अफवांचा बाजार निर्माण झालाय. या घटनेकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज असल्याचे मत सुज्ञ नागरिक व्यक्त करत आहेत.
पठार भागात वारंवार होणाऱ्या छोट्या मोठ्या चोऱ्या होत आहेत. त्यात दोन दिवसापूर्वी केळवाडी येथे शेतकऱ्यावर चोरांनी केलेला जबरी हल्ला, त्यात फिरणारे ड्रोन यामुळे नागरिकांत विविध अफवा पसरल्या गेल्यात. प्रशासनाने या घटनांचा तपास करून नागरिकांना अधिकृत माहिती कळवावी, चोरांचा व अधिक अनधिकृत उडणाऱ्या ड्रोनचा बंदोबस्त करावा अशी मागणी भगवान दादा काळे, भारत फापाळे, भाऊसाहेब फापाळे, विनोद तांबे, सचिन फापाळे, सरपंच पांडू शेळके, विलास शेळके, संतोष जाधव, विशाल कुरकुटे, जयेश पांडे, तोफिक इनामदार, गौरव आहेर, नवनाथ सरोदे आदी नागरिकांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठी, बोटा.
माझं नाव भारत फापाळे, मी बेलापूरचा एक चा रहिवासी असून मी रात्री दहाच्या दरम्यान चार ड्रोन आपल्या बेलापूर गावावरती फिरताना पाहिले पाहिले असता आपल्या गावातील दोनच्या पाच सहा मित्रांना फोन केले असता ते ड्रोन इकडून या ढग्या साईडने येऊन ते प- इकडं खेळ चैतन्यपूर, बदगी, जांभळं, बदगी इकडून हे जवळजवळ दोन तास आपल्या गावावरती गिर गिरट्या घालीत होते आणि त्याच्यामुळं काहीतरी म, चोरीमारी होण्याची शक्यता दाट आहे. या केळवाडीला काल दोन तीन दिवस झाला असा प्रकार घडू नये याच्यासाठी आपण कुठंतरी पोलीस प्रशासनाला गावातल्या थोड्या म म्हणजे म, चांगल्या व्यक्तींनी सांगून, ज्यांचं ऐकतात ते त्यांचं त्यांनी सांगून पो- पोलीस प्रशासनाने याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर आपल्या गावात एखादी अशी जर तिकडं जशी घटना घडली तर इकडं समजा रेकी केली रानावनात घर आहे तर आपल्या गावात सुद्धा काहीतरी घडू शकतं. याच्यामुळं पोलीस प्रशासनाला सुद्धा जाग आली पाहिजे. आणि आता ह्या ज्या आपल्या केबल ज्या चोरी जातात शेतकऱ्यांच्या, प्रत्येकाच्या प्रत्येकाची केबल गेलेली, माझ्या पण दोन विहिरींवरच्या केबली गेलेल्या, या सगळ्या काल चुंडीला तिथं जाळून जाळलेल्या आहेत केबली. तिथं आत्ता पण कॉपर पडलेला आहे. मी तिकडे शेळ्या चारायच्या निमित्ताने जातोय, तिकडे ह्या केबल पाहिलेल्या आहेत मी. आत्ता तुम्ही कधी पण आले तरी तुम्हाला त्या भेटू शकतील. हे तुकडे तुकडे पडलेले आहेत जा जाळाच्या बाजूला आहे ना केबलचे अ, कॉपरचे असे बारीक बारीक तुकडे पडलेले आणि ड्रोन ड्रोनसुद्धा तिकडूनच येत आहेत ते. रात्री मी मी स्वतः पाहिलं आणि त्याच्यानंतर ग्रुपला मेसेज टाकला, आम्ही पाच सहा जणं जमलो होतो. तर अ, सतर्क म्हणजे चांगलं तो जागरूक राहून थोडं पोलीस प्रशासनाने याकडे दुर् दुर्लक्ष न करता लक्ष देऊन या बाबतीचा उलगडा केला पाहिजे.
भाऊसाहेब गीताराम फापाळे, बेलापूर बदगी. आमच्याकडे काय झालं आहे, तीन तीन चार चार वेळा केबलीचा प्रॉब्लेम माझा झाला आहे. डायरेक्ट मोटरीन खालून केबली ओढतात, डायरेक्ट जिथून कट होते तिथून कट होत्यात, नाही तर विहिरीच्या याच्यापर्यंत काठाडोबर जात्यात आणि क कट करून आहे ना खाली सोडून देतात. वायरी पण सोडतात, मोटरी पण सोडतात. एवढे चार चार पाच पाच वेळा वाहून येणार, तीन चार वेळा झाले. आम्ही पोलीस स्टेशनला फोन करून घे करून अजून काही कार्यवाही झालेली नाही. आणि आता इथून पुढे पण असं चालू जर राहिलं तर शेतकऱ्यांनी इथून पुढं हे करायचं कशी, शेती करायची कशी, हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आता. आणि अजून तरी लावगरी आता होतपर्यंत हे असंच चाललंय. दर शुक्रवार शनिवार असा प्रॉब्लेम होतच राहिलेला आहे असा.
ड्रोनचं काय ड्रोन?
आणि ड्रोन पण काल परवापासून आहे ना अकरा साडे अकरा वाजता सारखं ड्रोन आहे ना दोन दोन वेळा तीन तीन वेळा आम्ही फिरताना काल पण पाहिले, परवा पण पाहिले.
मग आता याच्यावरती पोलीस प्रशासनाने काय?
पोलीस प्रशासनाला आमचं नुसतं मोबाईलला कॉन्टॅक्ट झालेलं आहे. आता तीन पोलीस चोर त्यांनी मध्ये त्यांची बोजर पाठव पकडले पण होते, त्यांचे मोबाईल पण त्यांनी जप्त केले, पण त्यांनी पण काय त्यांच्या बाजू काय कारवाई केलेली दिसत नाही असे काय.
विनोद संभाजी तांबे, राहणार बेलापूर. तर आमच्या गावामधनं शनिवारी आणि रविवारी ज्या केबल चोरी प्रकरणी अ, गेलेल्या आहेत, केबल ज्या चोरीला जात आहेत, तर प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं हेच आहे की पोलीस प्रशासन यावर करतंय काय, आणि जर यावरती कारवाई होत नसेल तर पोलीस प्रशासनाने का करू नये याच्यावर कारवाई? जर तुमच्याकडे सर्व काही उपलब्ध आहे, चोरांचे मोबाईल आहे, चोर उपलब्ध आहे, तर याच्यावरती कारवाई का करत नाही आहे? शेतकऱ्यांनी आपलं नुकसान झालेलं कुठून हे करायचं, त्याची भरपाई कशी होणार? आणि जर शेतकऱ्यांनी अ, हे पोलीस प्रशासन कारवाई करत नसेल तर शेतकरी यावरती अ, गप्प बसणार नाही आणि आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. तर शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि जे चोर आहेत त्यांच्याकडून याची वसुली करण्यात यावी, आणि जर पोलीस प्रशासनाने यावरती गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही सर्व शेतकरी मिळून अ, उग्र रूप धारण करू मोर्चाचे आणि तहसीलवरती धडक मोर्चा घेऊन जाऊ. आणि जर आमचे जर म्हणणे ऐकले नाही तर पुढील जे काही अ, अ, हे असेल गोष्टींना कायदेशीर, तर त्याला प्रशासन जबाबदार राहील.
कायदेशीर.
रात्री जे पाच ते सहा ड्रोन फिरत होते त्याबद्दल काय सांगाल?
आणि हो, जुन्नर तालुक्यामध्ये आपण बघितलेलं आहे की जे ड्रोन फिरत होते त्याच्यामध्ये पोलिसांनी ड्रोन ड्रोनच्या वरती कारवाई केली होती. तर आता तेच प्रकार आमच्या बेलापूरमध्येही घडतोय. तर तो प्रकार अतिशय गंभीर आहे आणि याच्यामधून जर आ, शेत हे कुठल्याही कुटुंबाला काही दगाफटका झाला किंवा काही चोरी वगैरे झाली तर याला जबाबदार कोण असेल, किंवा त्या कुटुंबाची काही हानी झाली तर याला कोण जबाबदार असेल, किंवा याला प्रशासनाचं याचा अर्थ दुर्लक्ष आहे, याच्यावरती सगळे ग- गप्प बसून आहेत. तर पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे आमची की यावरती तत्परतेने कारवाई करावी. आणि जे ड्रोन फिरतायत तर हे कुठलेच लांबचे नाही आहेत, याचा अर्थ इथं ग- सर्व कुटुंबांना धोका आहे गावातली, तर त्या त्या बाबतीत प्रशासनाने दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे.
नमस्कार, मी भगवान काळे, बेलापूर बदगी. या ठिकाणी काल रात्री बेलापूर गावामध्ये साधारणपणे साडेदहाच्या नंतर तर साधारणपणे दोन ते अडीच वाजेपर्यंत पाच ते सहा ड्रोन या ठिकाणी वरती घिरट्या घालताना आढळलेले आहेत. संपूर्ण गाव या या गोष्टीमुळे दहशतीखाली होतं. तर ठिकठिकाणी लोकांनी गर पाच पाच सात सात आठ आठ जणांनी ग्रुप करून त्या ड्रोनची पाहणी लोक करत होते आणि यातून संपूर्ण गाव अतिशय दहशतीखाली आहे. तर हे ड्रोनची अफवा साधारणपणे महिना दोन महिन्यापासून या ठिकाणी पसरतच होती, परंतु काल प्रत्यक्षात ज्यावेळेस हे ड्रोन आमच्या बेलापूरच्या वरती घिरट्या घालताना दिसले त्यावेळी खरं तर हे बेलापूर गावातील सम समस्त ग्रामस्थ हे दहशतीखाली असून सगळं गावामध्ये सध्या हीच चर्चा चालू आहे की ब ब काही जण बोलतात हे चोर चोरांचे ड्रोन आहेत, काही जण बोलतात की हे सरकारी ड्रोन असू शकतात. या तर्कवितर्कांना खरं तर या ठिकाणी फार उफान आलेला आहे. आणि काल रात्री पोलीस स्टेशनला ज्यावेळेस फोन केले त्यावेळेस पोलीस स्टेशनला देखील या कुठल्याही गोष्टीची जाणीव नसल्याचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी पोलिसांनी देखील तहसीलदारांशी संपर्क साधला, परंतु त्यांनाही या ठिकाणी या कुठल्याही प्रकारच्या ड्रोनची कुठल्या प्रकारची कल्पना नसल्याचं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. तर नक्की हा प्रकार काय आहे? पाच ते सहा ड्रोन ज्यावेळेस गिरट्या घालतात गावामध्ये, गोल फिरतात, इकडून तिकडे येतात, त्यावेळेस ही लोक अतिशय दहशतीखाली आले आहेत. कारण इतके अफवा आहेत की ते ड्रोन सर्वे केला जातो, त्यानंतर चोऱ्या घडतात. आता आमच्या बाजूच्याच गावामध्ये बोटा असेल किंवा इतर केळवाडी शिवारामध्ये असेल, या चोरांकडून गेल्या वर्षी दोन ते दोन खून झालेले आहेत. याही वर्षी ते या ठिकाणी परवाच्या दिवशी एक जबरी दरोडा त्या ठिकाणी घडलेला आहे. आणि आमच्या ह्या भागात देखील केबल मोटार चोरींचं इतकं मोठ्या प्रमाणात हैदोस आहे की दर दो दोन दिवसाला या ठिकाणी दोन ते पाच शेतकऱ्यांची तक्रार असते की आज आमच्या केबल गेल्या, आज आमचे स्टार्टर गेले, आमच्या मोटर गेल्या. तर हा जो प्रकार आहे हा अतिशय दयनीय आणि भयावह आहे आणि याला अंकुश लावण्याची खरं तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाला किंवा प्रशासनाला या ठिकाणी गरज आहे. आणि मला वाटतं एक आठ दिवसापूर्वी बजरी फाट्यावरती काही चोर पकडले गेले होते रात्रीच्या वेळेस, त्यांचे मोबाईल देखील हस्तगत करण्यात आले होते. त्याची कल्पना पोलीस स्टेशनला देण्यात आली होती, त्यांची नावं सांगण्यात आली होती, त्यांचे मोबाईल पोलीस स्टेशनशी सुपूर्द करण्यात आले होते. परंतु त्या पलीकडे देखील ते आठ दिवसानंतरही त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई केलेली दिसली नाही. चोऱ्यांचं सत्र हे अविरत आणि अखंडनीय चालूच आहे. चोरांचं एवढं मनोबल वाढतंय, हे मनोबल वाढण्यापाठीमागची कारणाची खरं तर कारण यांची चर्चा होणं गरजेचं आहे. कारण यांची मनोबल एवढं वाढत कशामुळे चाललेलं आहे याची कारणमीमांसा होणं अतिशय गरजेचं आहे. आणि पोलीस प्रशासनाला मला वाटतं जागं होणं फार गरजेचं आहे की इतक्या चोऱ्या होत असताना कुठल्याही प्रकारची कारवाई नाही आणि शेतकरी खरं तर दुष्काळातून बाजारभावातून पिचलेला असताना आता हे नवीन एक संकट शेतकऱ्यापुढे उभं राहिले की ते केबल चोरी असेल, मोटर चोरी असेल, दर आठ दिवसाला दहा दिवसाला शेतकरी केबल कुठून टाकणार? बोरची तर अशी परिस्थिती आहे, बोरची केबल ओढून काढली जाते, जिथपासून तुटते तिथपासून ती केबल काढली जाते. शेतकऱ्याला ती केबल टाकायची जर परत म्हटलं तर पाच सात हजाराची केबल आणि त्याच्यावर दहा हजार रुपयाचे त्याला तो बोरवरती काढायला आणि टाकायला त्याचा खर्च होतोय. आठ दिवस पिकाचे नुकसान होते. या सगळ्या गोष्टीचे खरं तर शेतकरी खूप चिंतेत आहे, शेतकरी खूप त्रासलेला आहे या गोष्टीतून. तर प्रशासनाला एक नम्रतेची विनंती आहे की या ठिकाणी या शेतकऱ्यांची बाजू ऐकावी आणि या चोरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे आमचे एक निवेदन आहे की ह्या ड्रोनचा नक्की काय प्रकार आहे, कारण ह्या ड्रोनमधून जर प्रशासनाला याची कल्पना नसेल, तहसीलदार साहेबांना पोलीस स्टेशनला याची कल्पना नसेल, तर कदाचित हा फार मोठा घातपाताचा कटही असू शकतो किंवा इतरही काही गोष्टी असू शकतात. तर माझी एक विनंती आहे जिल्हा प्रशासनाला की याचा लवकरात लवकर सखोल चौकशी करावी यावरती आणि हे ड्रोन नक्की कुठून फिरतायत, कसे फिरतायत याची चौकशी व्हावी ही विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव सचिन फापळे. तर रात्री असं झालं का आमच्या एरियात पाच ते सहा ड्रोन रात्रीचं बारा साडेबाराच्या दरम्यान गिरके मारित होते. हे ड्रोन नक्की कशाचे, हे चोरांचे का शासनाचे काही हे चालू आहे, हे आम्हाला काही माहीत नसल्यामुळं आम्ही रात्रभरही झोपेल नाही. त्याच्यामुळं प्रशासनाने याची काळजी घ्यावा.
काल रात्री दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी बोटा परिसर असेल, कुरकुटवाडी परिसर असेल, आंबी दुमाला म्हसवंडी परिसर असेल, एक दोन तीन ड्रोन रात्रीचे साडे अकरा बाराच्या दरम्यान त्या ठिकाणी फिरत होते. ते एकदाच फिरून गप्प नाही राहिले. मग रात्रभर मला वाटतं एक दोन तीन तास त्यांचं ते काहीतरी परीक्षण चाललेलं होतं. आम्ही पोलीस बोटागावचे पोलीस पाटील असतील, बोटागावातील नागरिक असतील, कुरकुटवाडीचे नागरिक असतील, आंबी दुमाल्याचे नागरिक असतील, हे सर्व थोडेसे भयभीत झाले. पोलीस स्टेशनला फोन केले असता आम्हाला कुठल्याही प्रकारची इंटिमेशन नाही असं पोलीस स्टेशनमधून आम्हाला सांगण्यात आलं. जनता थोडीशी भयभीत आहे. दोन दिवसापूर्वी केळवाडी गावामध्ये सशस्त्र दरोडा त्या ठिकाणी पडला होता आणि त्यामुळं नागरिक आधीच भयभीत असल्या कारणानं कालचे जे ड्रोन फिरत होते या कारणाने जनता आणखीन भयभीत झालेली आहे. पोलीस स्टेशनला सुद्धा कुठली सतर्कतेचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले नाही. समजा जर का म मध्यंतरी ऐकलं होतं का मिलिटरीचे ड्रोन फिरतात तर ते रात्रीचेच का, दिवसा का फिरत नाही, ही शंका नागरिकांना आहे. त्याचबरोबर हे जे ड्रोन फिरू राहिले हे जर सरकारी असतील तर सदरच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी तशी आधी सूचना त्या पोलीस स्टेशनला करण्यास काय हरकत हरकत आहे अशी नागरिकांचं म्हणणं आहे. आ, तरी याचा सखोल अभ्यास घेऊन शासनाने हे ड्रोन कशाचे आणि कशाकरता फिरतात याची आगाऊ सूचना जर का जनतेला दिली तर हे भीतीचं वातावरण नष्ट होण्यास मदत होईल. धन्यवाद.
या ठिकाणचा ग्रामस्थ असून विलास गणपत शेळके या ठिकाणी रात्री दहाच्या नंतर
अकरा दहा
दहा साडेदहाच्या नंतर आकाशामध्ये काही ड्रोन हे फिरत होते. अगदी दहा ते एक वाजेपर्यंत आम्ही जागा जोपर्यंत होतो तोपर्यंत हे ड्रोन या मार्गे आमच्या सुळकीच्या कोपऱ्यापासून तर आ हा जो वरचा परिसर आहे त्या परिसरामध्ये फिरत असताना रात्री सर्व जनता ही भयभीत झालेली होती की जुन्नर तालुक्यामध्ये मागील घडलेला प्रकार या ड्रोन वाट ड्रोनद्वारे ज्या काही झालेल्या चोऱ्या याच्यामुळे रात्रभर आमचा परिसर पठार भागातील आंबी असेल, कुरकुटवाडी असेल, जवळजवळ जाचकवाडी, बेलापूर, येलखोप, आकलापूर, केळवाडी, माळवाडी, तळपेवाडी हा जो पट्टा आहे ह्यामध्ये फिरत असताना लोक सर्व भयभीत झाली होती की या ड्रोनचा अर्थ काय किंवा यातून हे काय आहे नक्की, याचा काय कोणाला काय मागवा. शिवाजी पाटील यांना फोन केला, त्यांनी पोलीस स्टेशनला आमच्या अगोदर फोन केला होता, परंतु पोलीस स्टेशनला याबाबत काही माहिती नाही किंवा त्यांच्याकडले कुठलाही पुरावा का बा हे सरकारी ड्रोन आहेत किंवा की इतर याचे ड्रोन आहेत याचा काही त्यांच्या काही मागोवा लागलेला नाही. तरी सदर प्रशासनाने याची दखल घेऊन आज सकाळपासून त्यांनी खऱ्या अर्थानं याचा मागोवा घेतला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की कुठून हे ड्रोन आले, कशा पद्धतीने आलेत याची सर्व माहिती पोलीस स्टेशननी आमचे जे काही पी I ब बदाने साहेब यांनी याबाबत मागोवा घेऊन याचा शहनिशा केली पाहिजे आणि जनतेत जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम दूर केला पाहिजे. अन्यथा काल आज अगदी गणपती उत्सवामध्ये रात्रभर लोक परिसरातील जागी आहेत, यातून त्यांना श्वास मोकळा श्वास घेण्यासाठी याचं हे ड्रोन कशाद्वारे आणि कशाचे आहेत याचं उत्तर उलगडा करून दिला पाहिजे, अशी मी पी I Badane साहेब लवकरात लवकर याचा मागोवा घेतला पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.